Hi everyone, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो व्हिडिओची सुरुवात अगदी अडीच वाजता केलेली आहे आणि अडीच वाजता व्हिडिओ यासाठी केलेला आहे कारण बरेचदा मी मॉर्निंग रुटीन शेअर करते तुमच्यासोबत. म्हटलं आज माझा पूर्ण म्हणजे मी दुपारपासून तर मुलं येईपर्यंत माझं रुटीन कसं असते ते शेअर करूया. तर त्यासाठी मी आत्ता हा व्हिडिओ जो आहे तो सुरू केलेला आहे. तर चला आज मस्त असा हेल्दी ज्यूसपासून आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
ॲक्च्युली बरेच दिवसापासून बीटरूट आणून होते, पण वेळ काही मिळतच नव्हता. म्हटलं चला आज बीटरूटचं छान ज्यूस बनवून घेऊया. तसेही आज मला जे आहे ना फ्रीज पूर्ण क्लीन करायचं आहे, फ्रीजचे भांडे घासायचे आहे आणि पूर्ण भाजीचं जे आहे ते ऑर्गनाईज करायचं आहे. तर आधी म्हटलं बीटरूट आणि त्यासोबतच काकडी, गाजर आणि असं मिक्स फ्रूट्सचं जे ज्यूस म्हणतात ना, तर ते तयार करून घेऊया. आणि खरं सांगू तर म्हणजे स्किनसाठी, आपल्या बॉडी हेल्थसाठी ना बीटरूटचं ज्यूस खरंच खूपच हेल्दी असते. आणि मला असं वाटते की प्रत्येक लेडीजने खास करून तर दर महिन्यात किंवा वीकली एकदा तरी प्यायलाच हवं, कारण याचे भरपूर विटॅमिन्स आपल्याला मिळतात. अगदी आपल्या बॉडीमध्ये जे काही विटॅमिनची कमतरता असते ते भरून काढतात. सो बघा इथे मी गाजर घेतले थोडे, काकडी घेतली, त्यानंतर बीटरूट आणि टोमॅटो घेतला. टोमॅटो मी आवर्जून घालत असते, तसंही आपण डायरेक्ट असं सलादमध्ये टोमॅटो खात नाही. तर त्यासोबत मग असं ज्यूसमध्ये वगैरे एखाद्या वेळे जे आहे ते टाकलं तर मग त्याचं खरंच आपल्याला त्याचे बेनिफिट्स मिळतात. सो बघा इथे छान ज्यूस मी इथे करून घेतलेला आहे आणि अगदी फाईनच पेस्ट करून घेतली, कारण यासोबतच मला म्हणजे एका ज्यूसमध्ये मला दोन रेसिपीज करायचे होते त्यासाठी. तर इथे बघा सगळं ज्यूस मी गाळून घेतलेला आहे आणि जो काही गाळलेला मिश्रण निघते ना तर त्याचं त्याला मी कधीच फेकत नाही. सो शक्यतो त्याचे मी एखादी रेसिपी करते किंवा काही पराठे वगैरे जे असतात ना ते करून देते, समोर तुम्हाला दिसेलच. त्यासोबतच इथे ते बाजूला झाकून ठेवून दिलं आणि इथे माझं ज्यूस जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही किचनमध्ये बघू शकता, सिंकमध्ये भरपूर भांडी मी घासायला काढलेली आहे, कारण बरेच दिवस झाले फ्रीजचे कंटेनर जे आहे ते वॉश केले नव्हते, म्हणून म्हटलं चला आज वेळही आहे माझ्याकडे आणि तसंही मी आज व्हिडिओ जो आहे तो दुपारनंतर केला आहे, तर बाकी घरातली सगळी कामे माझी आवरलेली आहे, म्हणून निवांतपणे मी व्हिडिओला जे आहे ते सुरुवात केली. सो बीटरूटच्या ज्यूसमध्ये ना थोडं मी काळा मीठ टाकत असते, अर्धा चम्मच, ज्याची टेस्ट म्हणजे आपण पिऊ शकतो आणि इझिली पिलं पाहिजे असं मला वाटते. त्यासाठी मग थोडं काळं मीठ टाकलं की थोडं खट्टासा असं टेस्ट येत असतं. त्यानंतर मी इथे माझं ज्यूस जे आहे ते पिऊन घेते आणि माझ्या कामांची जे आहे ते सुरुवात करत असते. सो बघा भरपूर कंटेनर होते, कारण फ्रीजमध्ये तसेही भरपूर कंटेनर आहेत माझ्याकडे आणि तेवढे कंटेनर मग दर आठवड्याला बाजाराच्या दिवशी ना खूप घाई असते आणि तेव्हा मग वॉश करणं काही पॉसिबलच होत नाही आणि मग तसंच भाजीचं भर भरल्या जात असते. तसंही मी भाजीचं वगैरे सगळं म्हणजे वॉश करूनच फ्रीजमध्ये स्टोअर करते, त्यामुळे खूप जास्त काही माझे कंटेनर किंवा फ्रीज असं खराब होत नाही. पण शक्यतो आपल्याला फ्रीज खराब हो नको हो तरी पण आपल्याला मंथली किंवा किंवा असं वीकली आपल्याला ही क्लिनिंग जी आहे ती करावीच लागते. त्यासोबतच सगळे भांडे मी इथे काढून घेतली आणि यातलं सगळं भाजीचं जे आहे ना एका कापडावर मी खाली टाकून ठेवलेलं आहे. आणि सगळी भांडी वॉश करून म्हणजे माझे माझ्या डोक्यात हेच सुरू होतं की मुलांचं टाईम जसं साडेतीनला मुलं म्हणजे मुलांची बस येते तोपर्यंत माझी भांडी कुंडी फ्रीजची सगळी भांडी घासून म्हणजे रेडी झाली पाहिजे. त्यानंतर फक्त एकच काम म्हणजे फ्रीज वगैरे पुसण्याचं काम, कारण मग एकदा मुलं आले की मग त्यांचंच तुरतुरपणा येत असते मध्ये मध्ये. आणि शक्यतो वेदांत खूप मध्ये मध्ये करतो, त्याला घरातली कामे करायला ना खरंच खूप आवडते. मग तो काही म्हणजे तो जर आता असताना तर मम्मा मी वॉश करणार, मीच धुणार, मग असं त्याचं सुरू होत असते. त्यामुळे डोक्यात एकच सुरू होतं की मी अडीच वाजता व्हिडिओ तर सुरू केला पण साडेतीनपर्यंत माझी ही सगळी कामे झाली पाहिजे, म्हणून मी खूप फास्टमध्ये म्हणा किंवा मी व्हिडिओची क्वालिटीसुद्धा खूप फास्ट केलेली आहे, कारण बराच व्हिडिओ मोठा झाला असता, त्यामुळे खूप मला सगळं काही दाखवायचं होतं, त्यामुळे मी खूप फास्टमध्ये म्हणजे याची स्पीड जी आहे ती केलेली आहे. त्यानंतर सगळी एक एक करून सगळी भांडी वॉश केली. सो हे जे काही कंटेनर दिसत आहेत ना तर ते सगळे मी मीशोवरून ऑर्डर केलेले आहे आणि गेल्या एक दोन वर्षापासून मी यूज करत आहे. सो खरंच खूप छान आहेत. त्यानंतर तुम्ही फ्रीजच्या डोअर साईडला बघू शकता पसारा किती झालेला आहे. बरेचदा म्हणजे फ्रीज मी व्हिडिओमध्ये दाखवत नाही कारण डोअर साईडला भरपूर पसारा झालेला असतो. म्हणजे जसं छोले मसाला झाला, चाट मसाला झाला, जे काही मसाल्याचे म्हणजे पदार्थ आहेत ना ते सगळे म्हणजे या डोअर साईडलाच घाई गडबडी घाई गडबडीमध्ये ठेवल्या जाते आणि तो डोअर इतका मग वैताग आल्यासारखा दिसतो ना की खूपच जास्त. त्यामुळे मग मी हा डोअर साईड काही दाखवतच नाही. त्यानंतर कधी कधी काय होते ना, भाजीला आपल्याला अर्धाच टमाटर लागतो, मग आपण अर्धा टमाटर तसंच ठेवून देत असतो आणि तसंच करून करून पसारा जो आहे तो फ्रीजमध्ये होत असतो. सो चला, घर म्हटलं, फ्रीज म्हणा किंवा कुठलीही वस्तू घरातली म्हटलं तर मग आपण घरात माणसं राहतो, त्यामुळे घरात पसारा तर होणारच आहे. तरच चलो आपल्याला हा पसारला वेळेत जे आहे ते आवरलं गेलं पाहिजे. त्यानंतर सगळं फ्रीज मी खाली करून घेतलं. अगदी फ्रीजचे कंटेनरसुद्धा मला वॉश करायचे होते, सो ते सगळे आता वॉश वॉश करायला टाकते. आणि बघा इथे सगळे कंटेनर जे आहे ते मी विम जेल लिक्विड जे असते ना त्याच्यानेच वॉश करत आहे. आणि फ्रीजचं जो म्हणजे जे काही भांडी आहेत ना, आता बाहेर तर तेवढी ऊन नाही म्हणून मी इथेच गॅस ओट्यावरच जे आहे ते सुकवायला ठेवणार आहे. त्यानंतर फ्रीजमध्ये दोन दिवसापासून केक होता, सो चला तर तो केकसुद्धा एका भांड्यामध्ये ठेवून दिला. त्यानंतर सगळी भांडी एका बा साईडला केली, म्हटलं जेणेकरून जेवढे काही फ्रीजचे कंटेनर आहे ते पण मला इथे सुकवायला म्हणजे फ्री जागा मिळेल. त्यानंतर बघा फ्रीजमध्ये जो आहे ना विम लिक्विड स्प्रे जो असतो माझा मॅजिकल स्प्रे, तो पूर्णपणे असं स्प्रे करून ठेवून देते, म्हणजे पूर्ण ते भांडी वॉश करेपर्यंत जो काही चिकटपणा जो काही वास आला असतो फ्रीजला. तसेही आपण काय करतो ना म्हणजे कोणी कोणी शक्यतो अन्न ठेवतात फ्रीजमध्ये, भाजीचं ठेवतात, त्यामुळे फ्रीजला अधेमध्ये वास येतो. शक्यतो मी टाळते या गोष्टी. मी अन्न वगैरे तर कधीच ठेवत नाही माझ्या फ्रीजमध्ये, फक्त भाजीचं आणि दूध दही असते. पण दूध दही जरी असलं ना तरी थोडं स्मेल येतोच. त्यामुळे मग मी काय करते ना, असं विम लिक्विड स्प्रे जो असतो तो म्हणजे अर्धा तास जो आहे तो पूर्ण फ्रीजला असं सगळ्या बाजूने आतून बाहेरून मारून ठेवून देते, जेणेकरून म्हणजे ज्या मॅजिकल लिक्विड स्प्रेमध्ये थोडं निंबू पण आहे, त्यामुळे तो पूर्ण स्मेल जो आहे तो जातो. त्यानंतर सगळी भांडी इथे मी वॉश करून घेतली आणि माझ्या डोक्यात एकच सुरू होतं की साडेतीन म्हणजे वाजायला फक्त पाच मिनिट कमी होते आणि मी इतक्या फास्ट मोडमध्ये ही भांडी वॉश केली ना की खूपच जास्त. तर चला सगळे भांडे वगैरे वॉश केली, सगळा पसारा असाच पडलेला आहे. त्यानंतर साडेतीन कसे वाजले कळलंच नाही. आणि आता मी चालली माझ्या मुलांना आणायसाठी, कारण साडेतीनला बरोबर त्यांची बस येत असते. सो चलो. त्यानंतर चला मुलांना घेऊन आली आणि बघा ना, म्हणजे मुलांना खायच्या वस्तू कुठे काय ठेवलं असते ना ते बरोबर कळते. आपण कितीही लपवून ठेवू द्या, कितीही म्हणजे त्यांच्यापासून दूर ठेवू द्या, पण त्यांना माहिती नाही कसं काय होते, तर त्यांना कळतेच कळते. आणि तो घरी आल्याबरोबर केक शोधत होता आणि त्याने बरोबर शोधून काढला की मम्मीने केक ह्याच भांड्यात ठेवला असेल आणि तो पूर्ण भांडाच घेऊन जे आहे ते म्हणजे लिव्हिंग रूममध्ये गेला. सो आज तसंही म्हणजे फ्रायडे होता, फ्रायडे असल्यामुळे उद्या सॅटरडे, उद्या सॅटरडेला स्पोर्ट ड्रे म्हणजे स्पोर्ट ड्रेस असतो, त्यामुळे त्याने स्कूलचं युनिफॉर्मसुद्धा म्हणजे रिमूव्ह केलं नाही आणि अगदी त्याच ड्रेसवर तो म्हणजे दोन पाच मिनिट जे आहे ते घरामध्ये फिरत होता. त्यानंतर म्हटलं चला आता माझ्याकडे पंधरा मिनिट आहेत, म्हणजे मला मुलांना आणेपर्यंत पावणे चार झाले आणि चार वाजता मला चिवला ट्युशनला सोडायचं असते. सो आता पंधरा मिनिट आहे, पंधरा मिनिटामध्ये मला हा पूर्ण फ्रीज जो आहे तो क्लीन करायचा आहे. त्यासाठी मी इथे जो माझा मॅजिकल हँड असतो ना त्यानेच घे तो घेतला आहे आणि त्याने पूर्ण फ्रीज असा पूर्ण स्क्रब केल्यासारखं करून घेतलं. म्हणजे विम लिक्विड स्प्रेमध्ये काय होते ना, थोडं म्हणजे स्प्रे केलं की थोडं फोम फार्ममध्ये त्याला फेस असतोच, तर तो सगळीकडे मी असं पसरवून घेतला. अगदी फ्रीजचा काना कोपरा पूर्ण असं पुसून घेतलं. त्यानंतर एका सुक्या कापड्याने परत एकदा पुसून काढलं, म्हणजे जो काही विम जेलचा स्मेल असा किंवा कुठलाही म्हणजे साबणाचा स्मेल वगैरे असला तर मग तो एका सुक्या कापडाने जर असं पुसून घेतलं तर मग तो येणार नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी छान फ्रीज जो आहे तो चकाचक झालेला आहे. त्यानंतर वेदांतला माहिती नाही काय होते, स्कूलमधून आलं की त्याच्या स्कूलच्या गोष्टी असतात बऱ्याच, म्हणजे त्या एक दोन अशा गोष्टी असतात त्याच्या डोक्यामध्ये जे तो मला सांगल्याशिवाय त्याला काहीच म्हणजे हे समजतच नाही. आणि अगदी सगळं दिवसभरचं झालेलं पूर्ण तो येऊन माझ्यासमोर म्हणजे सांगत असते. माझ्या कामांमध्ये मी कामात जरी असली तरी तो आपलं बोलून सगळं मोकळं होत असते. त्यानंतर पूर्ण फ्रीज असा पुसून घेतला आणि चलो आता चार वाजले, चिवला सोडून आली. सो त्यानंतर सगळी कामे स्टॉप केली, कारण वेदांचं होमवर्क घेणं खूपच आवश्यक होतं. त्यामुळे त्याचं चार ते सहा जे आहे त्याला घेऊन बसली. आणि आत्ता तुम्ही तुम्हाला एक म्हणजे विश्वास नाही बसेल तर सहा वाजलेले आहे आणि सहा वाजेपर्यंत किचनमध्ये असाच पसारा पडून होता. आणि खरं सांगू तर याचं मला गिल्टसुद्धा नाही, कारण मुलांचा अभ्यास घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. कारण जेव्हा आपण आपल्या कामांना महत्त्व देतो तेवढंच मुलांनासुद्धा महत्त्व दिलं पाहिजे. घरातली कामे तर काय कधीच संपणार नाही आणि घरातली कामे ते नॉनस्टॉप सुरूच असणार आहे. पण आपण आपण आपल्या घरातल्या कामांमध्ये मुलांना विसरून जाऊ असं नाही. तर कधी कधी असं होते किंवा आपलं किचन विस्कटलेलं असतो, पसारा पडलेला असतो, पण आपण म्हणजे आपलं जो तो टाईम जो आहे तो आपण चांगल्या गोष्टीमध्ये म्हणजे इन्क्लूड करत आहोत ना, तर मग याचं गिल्ट घेण्यात काहीच अर्थ नाही. म्हणून मी थोडं हे किचनचं बाजूला ठेवलं, अगदी डोक्यातून काढून टाकलं की माझं किचन विस्कटलेलं आहे. आणि दोन तास निवांत वेदांतला दिलं, त्याचं स्टडी करून घेतलं, त्याच्याकडून पूर्ण होमवर्क करून घेतलं. त्यानंतरच मग मी माझे कामं जे आहेत ते सुरू केले. तोपर्यंत मी इथे किचनमध्ये फॅन लावला होता, तर तेवढ्या दोन तासामध्ये सगळी भांडी कुंडीसुद्धा अगदी सुकून गेली होती. म्हणून आता सगळे प्रॉपर म्हणजे पूर्ण फ्रीजला सगळी भांडी फिट केली. त्यानंतर जे काही मसाले असे खूप पसरलेले होते, म्हणजे म्हणजे काय होते ना, एक काढलं की डायरेक्ट फ्रीजच्या डोअरला ठेवून द्या असं होत होतं. म्हणून आता निवांत याला एक डब्बाच केला आणि डब्यामध्ये सगळे लाईनशीर असे लावून ठेवले. म्हटलं आता याचीही ठरलेली जागा आणि यापुढे फ्रीजमध्ये आता सगळे मसाले याच डब्यात दिसणार. त्यानंतर जे काही बाकीचं भाजीचं वगैरे मी काढून ठेवलं होतं ते सगळं ऑर्गनाईज कर केला. आणि हे सगळं ऑर्गनाईज करण्यामध्येच पूर्ण म्हणजे भरपूर वेळ गेला माझा, म्हणजे किमान सात वाजले होते. सगळं एक एक भाजीचं निवडा, त्यानंतर मिरचीचे दंडी काढा, कारण यावेळी जेव्हा मी म्हणजे मंगळवारी काय झालं होतं ना, चिऊच्या पप्पांचा बड्डे होता, त्यामुळे भाजीचं मला बरोबर प्रॉपर पद्धतीने ऑर्गनाईज करता आलं नाही. म्हणून आज मी पूर्ण भाजीचं जे आहे ते ऑर्गनाईज करून ठेवून दिलं. त्यात चिऊ चिऊ तर आली होती, सो तिचं काही होतं वर्क, तर तिच्याही काही गोष्टी असतात जी मग माझ्या कामांमध्ये मी तिचं पण ऐकून घेत असते. सो तिला पण घेऊन बसते, तुझं काय झालं, म्हणजे तुझं काय परफॉर्मन्स सुरू आहे किंवा कुठपर्यंत तुझी म्हणजे स्टडी आलेली आहे. कारण आता बरेच दिवस झाले म्हणजे तिचं घरी मी अभ्यास घेणं बंद केलेलं आहे, कारण तशीही म्हणजे ती नऊला जाते शाळेमध्ये, साडेतीन पावणे चारला घरी येते, त्यानंतर चार ते सहा तिची ट्युशन असते आणि मग सहा वाजले की मग ती पूर्ण थकून गेली असते. जो मग तिच्याकडेही वेळ नसते की त्या टायमावर तिचा अभ्यास घेतला पाहिजे. मग माझ्याकडे पण नसते, कारण सहा वाजले की माझे पण घरातली स्वयंपाकाची तयारी जी आहे ती सुरू होत असते. म्हणून मग माझ्या घरातल्या कामांसोबतच तिला मी इन्क्लूड करत असते. त्यानंतर पूर्ण फ्रीज असा पूर्ण ऑर्गनाईज करून घेतलेला आहे. सगळे डब डब्बे जे आहेत ते प्रॉपर त्यांच्या जागेवर लावले, दही दुधाचे भांडे बरोबर ठेवली. त्यानंतर मस्त असा फ्रीज चालू केला आणि आता माझा फ्रीज जो आहे तो खूप छान सुटसुटीत असं मी ऑर्गनाईज केलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता.
तुम्हालाही जर फ्रीज क्लीन करायचं असेल, तुम्हालाही जर फ्रीज ऑर्गनाईज करायचं असेल, I hope तुम्हाला यातून काही टिप्स मिळाल्या असतील. तर चला, अशा पद्धतीने सुंदरसा फ्रीज माझा सेट झालेला आहे. त्यानंतर काही किचन ओट्यावर जो आहे तो छोटा मोठा पसारा झालेला होता, कारण चार वाजता मुलं जेव्हा आली तेव्हा मी त्यांना दूध पण दिलं होतं. सो सगळीच भांडे मी म्हणजे अस्ताव्यस्तच ठेवून दिले. आधी सगळं माझं जे काही प्रायोरिटी आहेत ते कामं करून घेतले. त्यानंतर आता सात वाजलेले आहे आणि आता मुलांना जे आहे ते मला इथे त्यांना म्हणजे थोडं काहीतरी नाश्ता म्हणून इथे मी काकडीचे थालीपीठ करत आहे. त्यानंतर मगाशी मी सांगितली होती जेव्हा मी ज्यूस केला होता तर त्याचं मिश्रणचं मी काय करते ना, मी पराठे करते. सो त्याचे पराठे ना खरंच खूप टेस्टी लागते आणि या पराठ्यांची रेसिपी जी आहे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दिलेली आहे, कारण इथे जर मी म्हणजे ॲड केलं असतं ना तर खूप व्हिडिओ मोठा झाला असता आणि बरेच लोक शेवटपर्यंत व्हिडिओ काही बघतच नाही, अगदी स्किप करून बघतात, तर काही लोक बघतच नाही. सो खूप महत्त्वाची रिक्वेस्ट आहे तुम्हाला की प्लीज माझे व्हिडिओ बघा, मला सपोर्ट करा. मी पण तुमच्यासारखी एक साधारण गृहिणी आहे जी आपलं रुटीन, माझं कामाचं मॅनेजमेंट, माझ्या मुलांसोबतचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्यात मला तुमचं खूपच जास्त सपोर्ट हवा. सो प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला, अशा पद्धतीने छान मस्त असा खमंग पराठा जो आहे तो माझा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर मी मुलांना जे आहे ते आधी पराठे दिलेत आणि मग जेव्हा चिऊचे पप्पा येणार तेव्हा मी काकडीचे थालीपीठ बनवून घेणार आहे. त्यासोबतच काय झालं ना, म्हणजे उद्या सॅटर्डे संडे आता विकेंडचंच आहे, तर म्हटलं चला आता मुलांची एक्झामही झालेली आहे, तर म्हटलं छान दोन दिवस निवांत कुठेतरी फिरायला जाऊया आणि तसंच काहीतरी प्लॅन आहे. सो तसं काही जर प्लॅन फायनल झालं तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल. आता तर सध्या तेवढं म्हणजे कन्फर्म नाही आहे की आमचं जाणं ठरलंच आहे, पण भरपूर दिवस झाले माझ्याकडे हा ड्रेस पडून होता आणि याला शिलाई म्हणजे मारायची होती, म्हणजे आज करते उद्या करते म्हणून हा राहूनच जात होता. म्हणजे आता गावाला जायचं आहे आणि आता मला प्रत्येक लेडीजला असं वाटते की कुठला नवीन ड्रेस छान घालून जाऊया, तसंच माझंही असतं. तर म्हटलं चला आता याला अल्टर करून घेऊया आणि थोडा वेळ काढून या ड्रेसला जे आहे ते अल्टर केलं आणि अशा पद्धतीने मस्त खमंग असा थालीपीठसुद्धा मी इथे बनवून घेतलेले आहेत. तर चलो आजचा व्हिडिओ एवढाच. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला
Hi everyone, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो व्हिडिओची सुरुवात अगदी अडीच वाजता केलेली आहे आणि अडीच वाजता व्हिडिओ यासाठी केलेला आहे कारण बरेचदा मी मॉर्निंग रुटीन शेअर करते तुमच्यासोबत. म्हटलं आज माझा पूर्ण म्हणजे मी दुपारपासून तर मुलं येईपर्यंत माझं रुटीन कसं असते ते शेअर करूया, तर त्यासाठी मी आत्ता हा व्हिडिओ जो आहे तो सुरू केलेला आहे. तर चला आज मस्त असा हेल्दी ज्यूसपासून आपण व्हिडिओला सुरुवात करूया.